बघा मुलांनो, आपल्याला आज काय शिकायचं आहे? इक्वेशन ऑफ वन व्हेरिएबल्स. आपण टू व्हेरिएबल्सचे गणित पण शिकलेलो आहोत. एकचल समीकरण म्हणजे ज्या समीकरणामध्ये फक्त एकच चल दिलेला असतं, त्यावेळेस आपल्याला एक्सची किंमत असेल किंवा वायची किंमत असेल कशी काढायची आहे ते आपण आजच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. ठीक आहे, बघा पहिलं गणित काय दिलेलं आहे आपल्याला, एक्स अधिक 3 बरोबर 9. ठीक आहे, बघा आता इथे बघा, इकडे एक चल दिलेला आहे आणि इथे संख्या दिलेली आहे आणि इथे काय दिलेलं आहे आपल्याला, संख्या दिलेली आहे. मग काय करायचं आहे, आता एक्स आणि 3 हे आपण प्लस नाही करू शकत आहे. मग 3 आणि इकडे 9 जे दिलेलं आहे ते आपण प्लस करू शकतो, मायनस करू शकतो, काहीतरी क्रिया त्यांच्यामध्ये करू शकतो. म्हणजे आपल्याला काय पाहिजे की हे 3 हे इकडच्या साईडला पाहिजे होते किंवा हे 9 इकडच्या साईडला पाहिजे होते. पण दिलेल्या समीकरणामध्ये जर एक चल दिलेला असेल तर आपल्याला त्या चलाची किंमत काढायची असते, म्हणून ते चल आपल्याला एका साईडला ठेवायचं आहे आणि संख्या एका एका दुसऱ्या साईडला घ्यायची आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार आहोत, आता इथे चल मध्ये काय दिलेलं आहे आपल्याला, x दिलेला आहे, म्हणजे आपल्याला x ची किंमत काढायची आहे, म्हणून आपण x हे असेच राहू देऊ. ठीक आहे, जे चल आपल्याला काढायचं असेल ते त्या जागेवर राहू द्या किंवा एका साईडला घ्या. त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पुढे, कारण आता हा 3 आपल्याला उचलून तिकडे न्यायचा आहे, म्हणजे तो इकडच्या साईडला राहणार नाही, तो कुठे जाणार आहे, बरोबर साईडच्या त्या साईडला जाणार आहे. म्हणजे आता x हा जागेवर ठेवला, बरोबर चिन्ह दिलं, त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पुढे जी संख्या आहे ती तशीच राहून द्यायची आहे, ती उचलून पुढे ठेवायची आणि 3 हा इकडे करायचा, असं काही करू नका, त्याच्यामुळे चिन्हांचे नियम चुकतात आणि गणित आपलं चुकू शकतं. ठीक आहे, आपल्याला काय करायचं आहे, जे चल दिलेलं आहे ते चल इथेच राहून द्यायचं, त्यानंतर बरोबर चिन्हाच्या पुढे जी संख्या आहे ती जागेवरच ठेवली आपण, आणि त्यानंतर हे 3 इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यावरती मायनस होणार आहे, लक्षात असू द्या. बरोबर चिन्हाच्या इकडे जर प्लस असेल तिकडे गेल्यावर मायनस होतं, इकडे मायनस असेल तर तिकडे गेल्यावर प्लस होतं, इकडच्या साईडला जर डिवाइड दिलेला असेल, भागाकार दिलेला असेल तर तिकडच्या साईडला गेल्यावर त्याचं मल्टिप्लाय होतं किंवा गुणाकार होऊ शकतो, आणि इकडच्या साईडला जर आपल्याला मल्टिप्लाय दिलेला असेल तर बरोबर चिन्हाच्या त्या साईडला गेल्यानंतर त्याचं काय होत असतं, डिवाइड होत असतं. हे नियम ध्यानात ठेवा. मी इथे लिहून देते, जर इकडे प्लस असेल तर तिकडे गेल्यावर ते मायनस होतं, इकडे मायनस असेल तर तिकडे गेल्यावर ते प्लस होतं, इकडे डिवाइड दिलेलं असेल तर तिकडे गेल्यावर ते होतं मल्टिप्लाय, आणि मल्टिप्लाय दिलेलं असेल तर तिकडे गेल्यावर होतं ते डिवाइड. हे नियम ध्यानात ठेवा. ठीक आहे, आपण चल जागेवर ठेवलेला आणि काय केले आपण, हे 3 इकडे जे प्लस होते ते तिकडे गेल्यावर काय झाले, मायनस झाले. आता लक्षात घ्या, इथे क्रिया करताना फक्त इथे मायनस बघू नका की दोघांच्या मध्ये काय चिन्ह दिलेलं आहे, मायनस आहे म्हणून आपण मायनस करणार आहोत, याकडे लक्ष देऊ नका. पहिलं बघायचं आहे दोन्ही संख्येच्या पुढे कोणतं चिन्ह दिलेलं आहे, तर 9च्या पुढे इथे काही चिन्ह नाहीये म्हणजे काय आहे, प्लसचं चिन्ह आहे. आणि 3च्या पुढे काय चिन्ह दिलेलं आहे आपल्याला, इथे मायनस दिलेलं आहे. प्लस आणि मायनस, प्लस मायनस काय होत असतं, मायनस होत असतं. जेव्हा चिन्ह वेगवेगळे दिलेले असतं त्यावेळेस आपल्याला मायनस करायचं असतं, म्हणून आपण 9 मधून 3 मायनस करणार आहोत. मायनस केल्यानंतर उत्तर येणार आहे आपलं 6 आणि उत्तराला नियमानुसार काय आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं आहे. इथे 9 ला कोणतं चिन्ह आहे, प्लसचं चिन्ह आहे, म्हणून इथे काय चिन्ह येईल आपलं, प्लसचं चिन्ह येईल. ठीक आहे, आपण दुसरं गणित बघू. एक्स काय करायचं आहे आपल्याला, जागेवर ठेवायचं आहे. बरोबर चिन्हाच्या पुढे जी संख्या दिली आहे ती तशीच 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 जागेवरच राहू दे, म्हणजे बरोबर चिन्हाच्या पुढेच राहू द्या. त्यानंतर हे 4 उचलून तिकडे न्यायचे होते आपल्याला, इथे मायनस आहे, तिकडे गेल्यावर ते काय होणार आहे, प्लस होणार आहे. बघताना खाली परत सोडवताना लक्ष द्या, 7च्या पुढे काय दिलेलं आहे आपल्याला, प्लस दिलेले आहे आणि इथेही प्लस आहे, दोन्हीकडे प्लस प्लस आहे, म्हणून इथे काय उत्तर येणार आहे आपलं, 12 उत्तर येणार आहे आपण, कारण संख्या जेव्हा चिन्ह जेव्हा सारखं सारखं असतं त्यावेळेस आपण प्लस करत असतो. आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह देणार आहोत, कारण इथे 7ला काय चिन्ह आहे, प्लस आहे, म्हणून इथेही प्लस चिन्ह मिळालेलं आहे. याला आपण बॉक्स करूयात म्हणजे उत्तर लक्षात येईल. त्यानंतर आता लक्षात द्या, जेव्हा दोन संख्येच्या मध्ये आपल्याला काहीही चिन्ह दिलेलं नसतं त्यावेळेस इथे मल्टिप्लायचं चिन्ह असतं. जेव्हा दोन संख्यांमध्ये आपल्याला चिन्ह दिलेलं नसेल किंवा आता संख्या जर दिल्या तर त्या अशा अशा कंसात दिलेल्या असतात. आता या दोघांमध्ये चिन्ह नाहीये म्हणजे या दोघांमध्ये मल्टिप्लायचं चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला करताना काय करायचं आहे, दोनाचा पाढा 2 पर्यंत बोलायचा आहे, म्हणजे 2 2 जा 4. तसंच आता या दोघांमध्येही चिन्ह दिलेलं नाहीये म्हणजे आपण 2ला कशाने गुणणार आहोत, x ने गुणणार आहोत आणि 2 ने गुणणार आहोत, म्हणजे दोघांच्या मध्ये कोणतं चिन्ह दिलेलं आहे आपल्याला, मल्टिप्लायचं चिन्ह दिलेलं आहे. मग इकडे मल्टिप्लाय असल्यावर तिकडे गेल्यावर काय करायचं आहे आपल्याला, डिवाइड करायचं आहे. आणि अशा पद्धतीचे गणित सोडवताना डिवाइड अशा पद्धतीने लिहायचं असतं. ठीक आहे, ते चिन्ह मांडून आपल्याला डिवाइड लिहायचं नाही, ती संख्या खाली घ्यायची छेदाला आणि मग डिवाइडचं चिन्ह म्हणजेच आपण अपॉन लावणार असू किंवा छेदाचं चिन्ह लावणार आहोत. आता खालच्या संख्येने वरच्या संख्येला डिवाइड करू शकतो आपण. ठीक आहे, खालची संख्या ही वरच्या संख्येला काय असते, डिवाइड असते, म्हणजे इथे 2 1 जा 2 आणि 2 7 जा 14. उत्तर लिहिताना x बरोबर आपलं उत्तर काय उत्तर आलेलं आहे, 7 आलेलं आहे. आता इथे मायनस प्लस लक्ष द्या, इथे जर मायनस असतं आणि इथे प्लस असतं तर चिन्ह वेगवेगळे म्हणून इथे मायनस लागलेलं असतं, परंतु आता दोन्ही संख्यांना आपल्याला काय होतं, प्लसचं चिन्ह होतं, म्हणून इथे आपल्या उत्तराला काय लागलेलं आहे, प्लसचं चिन्ह लागलेलं आहे. गणित एकदा नीट बघून घ्या, नंतर स्क्रीनशॉट तुम्ही मारू शकता. ठीक आहे, आता इकडे लक्ष द्या, इथे सांगितलं मी खालची संख्या ही वरच्या संख्येला काय असते, डिवाइड असते, म्हणजे इकडे आपला आता हे जे काही दिलेलं आहे याच्यामध्ये भागाकार दिलेला आहे बरोबर चिन्हाच्या या साईडला. ठीक आहे, मग आता इकडे भागाकार आहे म्हणजे ही संख्या तिकडे गेल्यानंतर काय होणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. मग एक्स आपण जागेवर ठेवूयात, बरोबर चिन्हाच्या पुढे जी संख्या दिली ती तशीच राहून द्यायची. इथे 6 आहे, इकडे डिवाइड आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. मग आपण मल्टिप्लाय करून घेऊयात. 7 7 42 आणि उत्तराला प्लसचं चिन्ह लागेल, कारण दोन्ही संख्यांचे चिन्ह सारखे आहेत. मल्टिप्लाय आणि डिवाइड करताना चिन्हांचे नियम लक्षात ठेवायचे आहे. जी क्रिया आपल्याला दिलेली असेल, दोघांमध्ये डिवाइड असेल, मल्टिप्लाय दिलेला असेल, तर ते क्रिया करायची आहे. आणि क्रिया केल्यानंतर उत्तराला चिन्ह देताना जर दोघांनाही सारखं सारखं चिन्ह असेल तर प्लस चिन्ह द्या आणि वेगवेगळं असेल तर मायनसचं चिन्ह द्या. ठीक आहे. त्यानंतर आता इकडे लक्ष द्या, आपल्याला काय करायचं आहे, हे 3 उचलून त्या साईडला न्यायचं आहे, कारण इथे एक चल दिलेला आहे आपल्याला, मायनस वाय दिलेला आहे. मायनस वाय दिलेला आहे हे लक्षात घ्या, वाय दिलेला नाहीये म्हणजे प्लस वाय नाहीये, आपल्याकडे मायनस वाय आहे. मग आता आपल्याला वाय काढायचे आहे, पण खालची स्टेप घेताना लक्षात घ्या, वाय मायनस चिन्ह हे वायला आहे, ते मायनस चिन्ह आपण काढू शकत नाही, म्हणजे प्लस चिन्ह दिलंच पाहिजे असं नसतं, पण मायनस चिन्ह असेल तर मायनस चिन्ह आपल्याला घ्यावं लागतं आणि ते संख्येलाही लागू होतं आणि चलालाही लागू होतं. ठीक आहे. आता इथे बरोबर चिन्हाच्या पुढे 6 आहेत, हे 3 इकडे पुढे काय आहेत, प्लस आहेत, काही चिन्ह नाही आहे म्हणजे काय आहे, प्लस आहेत. मग इकडे प्लस आहे, तिकडे गेल्यावरती काय होणार आहे, मायनस होणार आहे. इथे मायनस वाय असेच खाली येतील, हे चिन्ह काढायचं नाही, जेव्हा मायनस चिन्ह दिलेलं असतं त्यावेळेस ते काढलं जात नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे इथे इथून या स्टेपला नेताना हे चिन्ह निघत नाही, ते वायचं चिन्ह मायनसचं चिन्ह हे वायला तसंच लागून खाली येतं. ठीक आहे. त्यानंतर आता 6च्या पुढे इथे प्लस आहे, इथे मायनस आहे, प्लस मायनस काय करतो आपण, मायनस करत असतो. 6 मधून 3 मायनस केले किती राहिले, 3 राहिले आणि उत्तरला मोठ्या संख्येचं चिन्ह. त्यानंतर आता आपल्याला पाहिजे वाय, मायनस वाय नकोय, म्हणजे हे चिन्ह आपल्याला काढून टाकायचं आहे. मग हे चिन्ह काढल्यानंतर लक्षात घ्या, इकडचं चिन्ह काढल्यानंतर इकडचं चिन्ह काढावं लागेल, म्हणजे इथे मायनस होईल प्लस आणि इथे प्लस होईल मायनस. लक्षात घ्या, इकडचं चिन्ह काढल्यानंतर तिकडचंही चिन्ह आपल्याला काढावं लागतं, म्हणजे इकडे प्लस मायनसचं प्लस झालं आणि इथे प्लसचं मायनस झालं. नीट लक्षात घ्या, चिन्ह जे आहे मायनस दिलेलं असतं ते तसंच्या तसं खाली येतं. फक्त लास्ट स्टेपला जेव्हा आपण उत्तर लिहितो, कारण आपल्याला शक्यतो वायची किंमत काढायला लावलेली असेल किंवा एक्सची किंमत काढायला, मायनस वाय मायनस एक्स अशी किंमत दिलेली नसते, म्हणजे आपल्याला चिन्ह जे चल दिलेलं असतं ते प्लसमध्ये काढायचं असतं, म्हणून इकडचे चिन्ह जेव्हा आपण बदलतो त्यावेळेस इकडचंही चिन्ह आपल्याला बदलावं लागतं. चिन्ह बदलताना दोन्ही साईडचं बदलावं लागतं. मग इथे जर मायनस असेल तर त्याचं होईल प्लस आणि इथे प्लस होतं, म्हणून याचं काय झालेलं आहे इथे मायनस. ठीक आहे. त्यानंतर पुढचं घेऊयात आपण, मायनस वाय असाच राहील कारण इथे मायनस दिलेला आहे, प्लस दिलेला नाहीये. मायनसचं चिन्ह असेल तर ते तसंच तसं खाली घ्यायचं. त्यानंतर इथे मायनस 12 दिलेले आहे, मायनस 12 दिलेले आहे. इथे 4 इकडे काय आहे, प्लस आहे, काहीच नाही म्हणजे प्लस आहे, तिकडे गेल्यावरती काय होणार आहे, मायनस होणार आहे. ठीक आहे. आता मायनस वाय असाच राहील. त्यानंतर बरोबरचं चिन्ह, आता लक्षात घ्या 12च्या पुढे इथे प्लस मायनस दिलेला आहे आणि इथेही मायनस दिलेला आहे, चिन्ह सारखं सारखं आहे. प्लस मायनसच्या नियमानुसार जेव्हा सारखं सारखं असेल त्यावेळेस आपल्याला करायची असते प्लस. मग 12 आणि 4 झालेले आहेत 16.
12 आणि 4 किती होतात? 16 होतात. त्यानंतर आपण नियमानुसार काय आहे, उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्या. तर मोठी संख्या आहे 12, म्हणून याला मायनस चिन्ह आहे, तर उत्तराला इथे काय लागणार आहे? मायनस चिन्ह लागणार आहे. आता आपल्याला पाहिजे y, minus Y नको आहेत, कारण चल हे प्लस मध्येच काढलेलं असतं, तर हे मायनस नको आहे म्हणून आपण इकडचं चिन्ह बदलूयात. इकडचं चिन्ह बदलल्यानंतर बरोबर चिन्हाच्या या साईडचं चिन्ह बदलून जाईल, म्हणजे इथे मायनस होईल प्लस आणि इथेही मायनस होईल प्लस, किंवा सरळ सरळ हे इथले चिन्ह कट करून टाकले तरीही चालतात. पण ठीक आहे, आपण खालच्या स्टेपला ते काढून टाकूयात. मला वाटतं हे अगदी एकचल समीकरण इक्वेशन ऑफ वन व्हेरिएबल्स अगदी सोपे आहेत आणि याच्यावर पुढे हार्ड गणित आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. इथे लक्ष द्या, इकडच्या साईडला प्लस असेल तिकडे गेल्यावरती मायनस होतात, इकडे मायनस असेल तिकडे गेल्यावरती प्लस होतात. इकडे काय आहे, मल्टिप्लाय आहे, दोघांमध्ये काही चिन्ह नाही आहे म्हणून इथे मल्टिप्लाय आहे, इथे मल्टिप्लाय होते म्हणून तिकडे गेल्यानंतर ते काय झाले, डिवाइड झाले. त्यानंतर इथे काय दिलेलं आहे, एक्सच्या खाली छेद दिलेला 6 दिलेला आहे, खालची संख्या ही वरच्या संख्येला डिवाइड असते, म्हणजे बरोबर चिन्हाच्या अलीकडे दिलेले आपल्याला डिवाइड, तिकडे गेल्यावर ते काय होणार आहे, मल्टिप्लाय होणार आहे. त्यानंतर इथे वायचं चिन्ह हे मायनस आहे म्हणून ते वाय मायनस वाय असेच्या असे खाली आले आणि त्यानंतर इकडचे 3 इकडे प्लस होते, तिकडे गेल्यावर मायनस झाले. इथे फक्त लक्षात काय ठेवायचं आहे, जर चलाला मायनसचं चिन्ह असेल तर ते तसंच्या तसे खाली येतात आणि लास्ट स्टेपला मायनस नको असतात म्हणून आपण ते प्लस करताना दोन्ही साईडचे चिन्ह आपल्याला बदलावे लागतात. मला वाटतं बऱ्यापैकी गणित समजलेले असेल, एकदा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा नसेल समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघून ते समजावून घ्या. ठीक आहे, आपण याच्या पुढचे जे हार्ड गणित आहेत ते पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत.